रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ठाण्यात मतचोरी निषेधार्थ काँग्रेसकडून संविधानिक निषेध. देशातील लोकसभा व राज्यातील विधानसभा निवडणूक मतदान प्रक्रियेमध्ये झालेल्या मतचोरीच्या घोटाळ्याच्या निषेधार्थ काँग्रेसने राबवण्यात आलेल्या स्वाक्षरी मोहीमला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील ठाणे रेल्वे स्थानक सॅटिस परिसरात आयोजित करण्यात आलेल्या या आंदोलनात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी ओट चोर गद्दी छोड, संविधानाचा करताना घात, भाजप सापडला रंगेहात, पापाचा घडा भरला, भाजप ओट चोर ठरला अशा घोषणांसह फलक देखील झळकवण्यात आले.